लालबागमधील राजे कृष्णा ड्रेसवाला यांच्याकडे आज मी आले.
हे आपले स्वामींचे पडदे नवीन मध्ये आले हे.
काय असेल याची?
ह्याची किंमत ताई 1200 पासून स्टार्ट आहे, 1300 1400, साईज वर डिपेंड आहे.
आणि व्हिडिओ बघून आला तर कमी होतील ना?
हो, करतो, डिस्काउंट करतो थोडं. तुम्हाला वेगवेगळी प्रिंट भेटणार, ठीक आहे. हे कपडे क्वालिटी पण एकदम चांगले आहे आणि याच्यामध्ये आपल्याला अशी वर्क मध्ये पाहिजे तर वर्क मध्ये पण भेटणार. याच्यात तुम्हाला साईज भेटणार, कलर भेटणार. ठीक आहे. आणि बाकी तुम्हाला जो साईज पाहिजे तो कस्टमाइज करून पण आम्ही देतो.
छान आहे.
हे बाप्पाच्या पाठीमागे लावायला सेटअप आहे पूर्ण. याला तुम्हाला इकडे लटकन वगैरे लावून पण भेटणार. बाप्पासाठी फेटे पण भेटणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर भेटणार आणि साईजेस भेटणार. हे ऍडजस्टेबल फेटे आहे, पाहिजे तसं आपण छोटे मोठे करू शकतो. हे पैठणीचे शेले आहेत बाप्पासाठी, हे नवीन आले आहेत. याच्यात पण आपल्याला साईज आणि कलर वगैरे भेटणार. याच्यामध्ये वेल्वेटचे पण आहे, दुसरे अजून पण भरपूर आयटम आहे अजून. बाकी हे आपल्याला सगळं बॅकग्राऊंड आहे, याच्यामध्ये तुम्हाला साईज कलर सगळं भेटणार आहे. बाकी तुम्हाला याच्यामध्ये टेबल झालर वगैरे पाहिजे तर टेबल झालर पण भेटणार आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर साईज भेटणार सगळं. ह्याच्यात प्लेन पाहिजे तर प्लेन, अशी झालरवाली पाहिजे तर झालर.
नक्की तुम्ही खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, तिथे कॉल करून तुम्ही येऊ शकता आणि नक्की डिस्काउंट तुम्हाला मिळेल.
Okay, thank you.